नमस्कार, मी डॉक्टर शीतल बोपलकर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय बार्शी. आज मी व्हायरल फिवर या बाबतीत बोलणार आहे. आता सध्या वातावरण सारखं बदलतं आहे. थोडं ऊन आहे, थोडं पाऊस आहे आणि अधूनमधून ऊन तर अजिबात दिसतच नाही. त्यामुळे या सीझनमध्ये व्हायरल फिवरचे साथ म्हटल्यापेक्षा पेशंट्स जास्त सापडतात, कारण ह्याच्यामध्ये ड्रॉपलेट इन्फेक्शन होतं, एका पेशंटपासून दुसऱ्या पेशंटला, दुसऱ्यापासून तिसऱ्याला. त्यामुळे या वातावरणामध्ये आपण थोडी जास्त काळजी घेतली पाहिजे, जसं की मास्क वापरणे आणि थंड पदार्थ जसं आईस्क्रीम वगैरे आहे ते टाळणे, गरम पेय घेणे आणि दुसरं तुमचा जो आहार आहे त्या आहारामध्ये पण तुम्ही विटॅमिन सी ज्याच्यामध्ये जास्त आहे, जसं की लिंबू आहे, संत्रा आहे, अशा पद्धतीचे जे आपल्याला उपलब्ध सीजनल फळं आहेत त्या फळांचा इंटेक जास्त घेतला पाहिजे. पाण्याचं प्रमाण जास्त वाढवलं पाहिजे पिण्यासाठी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट एक्सरसाइज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाइज तुम्ही ठेवलं तर तुमची जी नैसर्गिक प्रतिकारशक्ती आहे ती वाढते आणि तुम्ही आजारी पडत नाही. तुमचं जे आयुष्यमान आहे ते पण वाढतं आणि या एक्सरसाइज रेग्युलर केल्याने आणि बाकीचा आहार तुम्ही व्यवस्थित ठेवल्याने तुमची शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्य पण जे आहे ते व्यवस्थित राहतं. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी आपण आपल्या स्तरावर घेतली पाहिजे. धन्यवाद.